आज करूया मस्त चमचमीत बटाटा आणि कॉर्न भजी. कांदा भजी, बटाटा भजी तर आपण नेहमीच करतो. बाहेर मस्त पाऊस पडत आहे आणि बाजारात मस्त असे कणसं आले आहेत, त्यामुळे अशी भजी बनवून तुम्ही नक्की एकदा ट्राय करा संध्याकाळच्या चहासोबत. तर इथे मी घेतलेत मक्याचे दाणे, उकडून घेतलेत एक पाच मिनिटाकरता. नंतर आपण त्यात ऍड करायचा एक बटाटा. बटाटा सुद्धा मी किसून घेतलेला आहे. नंतर त्यात कांदा आणि कोथिंबीर घालायची. नंतर त्यात मिरच्या घालायच्या, एक दोन तीन हिरव्या मिरच्या बारीक करून घालायच्या. मस्त अशी मूठभर कोथिंबीर घालायची आणि अर्धा वाटी बेसन पीठ घालायचं. नंतर आपण त्यात थोडंसं आपण आलं लसणाची पेस्ट घालूया. नंतर आपण यात ऍड करायचं थोडासा हळद आपण यात ऍड करायचं. नंतर थोडंसं आपण त्यात धणे जिरं पावडर घालूया. नंतर त्यात लाल तिखट घालायचं. सगळे मसाले तुम्ही तुमच्या गरजेनुसार तुम्हाला किती हवे ते तेवढेच तुम्ही वापरा. नंतर त्यात घातलंय मी मीठ आणि तांदळाचं पीठ. दोन दोन छोटे चमचे तांदळाचं पीठ घालायचंय आणि हे सर्व आपण एकदा मिक्स करून घेऊया. तर इथे बघा मी सर्व असं मिक्स करून घेतलेलं आहे. तेल आधीच मी गॅसवर ठेवलाय गरम करायला आणि मस्त आता आपण छोटी छोटी गोल गोल अशी भजी बनवूया. तर तेल मस्त गरम करायचं सुरुवातीला, नंतर गॅस मीडियम करायचा आणि हे सर्व भजी तेलात आपण सोडायची. तर एका वेळेला कढईत जेवढे येतील तेवढे आपण सोडायचे आणि मीडियम गॅसवर आपल्याला हे तळून घ्यायचे. आता पावसाळा सुरू आहे आणि आमच्याकडे मस्त पाऊस सुरू सुरू आहे. वातावरण एकदम थंडगार झालंय आणि अशा वेळेला असं काहीतरी चटपटीत खायची इच्छा होते. तर असे हे मक्याच्या दाण्याचे कणसाचे तुम्ही भजी नक्की बनवा. पण कांदे भजी, बटाटा भजी नेहमीच करतो. याची चव मात्र अगदी वेगळी आहे आणि अजिबात तेलकट होत नाही, मस्त होतात. सकाळी तुम्ही नाश्त्याला करू शकता कारण ते अजिबात तेलकट होत नाही, किंवा संध्याकाळी चहासोबत सुद्धा तुम्ही हे खाऊ शकता. तर तेलात टाकल्यानंतर थोडा वेळ आपण हे असंच ठेवायचं, नंतर त्याला थोडंसं आपण हलवून घ्यायचं. गॅस मात्र मीडियमच ठेवायची आणि दोन्ही साईडनी अलट पलट करून आपण हे गोल्डन कलर येतपर्यंत मस्त अशी फ्राय करून घेऊया. तर इथे बघा मस्त असा कलर आलेला आहे आणि फारसा वेळ लागत नाही, अगदी दहा मिनिटात होतो. फक्त आपण ते कणसं आहेत ना तेवढे ते मक्याचे दाणे तर तेवढे आपण फक्त उकडून घ्यायचे, तेवढंच एक काम आहे. नाहीतर लगेच दहा मिनिटात हे आपली भजी तयार होतात. तर इथे बघा मस्त असा रंग येतपर्यंत मी तळून घेतले आणि आता हे आपण काढून घ्यायचे तेलातून आणि बाकीचे सुद्धा आपण हे असेच करून घेऊया. तर इथे बघा झटपट अगदी दहा मिनिट दहा मिनिटात कॉर्न बटाटा भजी आपली तयार आहे. चवीला अगदी मस्त लागतात. सोबतच मी मिरची घेतली, मिरची सुद्धा तळून घेतली. मिरचीला थोडंसं मीठ लावायचं म्हणजे खायला मस्त लागतं. हे बघा अजिबात तेलकट झाले नाहीयेत, अगदी मस्त झाले. चला तर मग तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा. आवडलीच तर लाईक करा आणि शेअर करा.